घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
जिल्ह्यातील दौंड तालुक्यात असलेल्या जैवतजवळ एस टी बसचा भीषण अपघात झाला आहे. भरधाव वेगाने जात असलेली बस झाडावर आदळल्याने अपघात झाला. पुणे सोलापूर रस्त्यावर यवतजवळ झालेल्या या अपघातात जवळपास तीस प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींमधील काहींची प्रकृती चिंताजनक असून त्यांना जवळील रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती आता मिळाली आहे. अपघात झालेली ही बस पंढरपूरहून मुंबईकडे जाण्यासाठी निघाली होती. मात्र पुणे जिल्ह्यातील यवतजवळ असलेल्या सहजपूर गावाच्या हद्दीत या बसला अपघात झाला. अपघातानंतर स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केले. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक पोलीस प्रशासनानेही घटनास्थळी धाव घेतली. या अपघातानंतर जखमींना लोणी काळभोर येथील खासगी रुग्णालयात उपचारांसाठी भरती करण्यात आलं आहे. चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडला असल्याची प्राथमिक माहिती आहे. मात्र झाडावर आदळलेल्या बसचा फोटो पाहिल्यानंतर अपघाताची तीव्रता लक्षात येते. या अपघातात बसचा चेंदामेंदा झाल्याचं पाहायला मिळत आहे. एसटीचा प्रवास सुरक्षित प्रवास असे ब्रीद घेऊन महामंडळाची बस रस्त्यावर धावते. परिवहन मंडळाच्या बसला नागरिकही लाल परी आपली हक्काची म्हणून पसंती देतात. मात्र गेल्या काही दिवसात बस अपघातातही वाढ झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. अनेकदा या बस अपघातांना बसची दुरावस्था कारणीभूत असल्याचे दिसून येते. पावसाळ्यात चक्क बसच्या टपांमधून पाणी गळत असल्याचा व्हिडिओही समोर आला आहे. त्यामुळे रस्त्यावर धावणाऱ्या बसची आणि बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या सुरक्षेचा मुद्दा आता या निमित्ताने पुढे आला आहे. Bureau report, seven star news, Vita.